आज खानदेश स्पेशल अशी शेवभाजी बनवणार आहे. सोपी, थोडी स्पायसी, मजेशीर. नमस्कार, Masteer Recipes मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आपण आज खानदेश स्पेशल अशी शेवभाजी बनवणार आहे. सोपी आणि थोडी स्पायसी, मजेशीर. आणि या शेवभाजीसाठी आपल्याला तुरकाठी शेव लागते. तर तुरकाठी शेव म्हणजे काय? तर तुरकाठी शेव म्हणजे तुरीची जी म्हणजे तुरीचं झाड असतं ना, तर तुरीच्या झाडाची जी काडी असते वाळल्यानंतर त्या आकाराची अशी शेव असते, तिला तुरकाठी शेव म्हणतात. तर आपल्याला तुरकाठी शेव लागेल आणि ही तुरकाठी शेव जळगावामध्ये मिळते स्पेशल शेवभाजीची. किंवा तुम्हाला जर हवं असेल तर एकदा करूसुद्धा आपण ती. तेल आत्ता जे आहे ते आपल्याला फक्त कांदा, खोबरं, खसखस भाजण्यासाठी हवं आहे. त्यानंतर पुन्हा फोडणीला आपल्याला दुसरं तेल घ्यावं लागेल. म्हणजे काय, दोनदा तेल वापरून ती तेलाची क्वांटिटी थोडी जास्त असते, एवढं लक्षात ठेवा. लसूण साधारण एक गाठी लसूण आपण घेतलाय. खोबरं साधारण एक 3 चमचे खोबऱ्याचे काप आणि पाव वाटी खसखस. यामध्येच आपण कांदे घालू, लांब चिरलेला कांदा, आणि ह्याला छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. लांब चिरलेला कांदा साधारण 250 ग्राम, 50 ग्राम त्यामध्ये आपण लसूण घातलेला आहे. त्यानंतर खोबऱ्याचे जे काप आहेत ते तुम्हाला पाहिलं तुम्ही की एक 3 ते 4 चमचे काप असे घातलेले आहेत. आणि यापासून तयार होणारी जी भाजी आहे, तर कित्येक लोक म्हणतात सर क्वांटिटी सांगा की ही क्वांटिटी किती लोकांना पुरेल. तर गंमत कशी असते की भाज्या तुम्ही किती करता जेवायला कोणी आल्यानंतर त्यानुसार क्वांटिटी ठरते. पण ही समजा एकच भाजी घेतली तर ही भाजी मला असं वाटतं 5 ते 6 लोकांना पुरेशी आहे. आणि या क्वांटिटी जर तुम्ही भाजी पूर्ण तयार केली तर शेव जी आहे ती साधारण तुम्हाला एक 100-150 ग्राम शेव लागेल. आणि शेव पूर्ण भाजीत घालू नका, लावून ठेवा. ज्यावेळी पाहुणे येतील जेवायला त्यावेळी ती शेव अशी बारीक म्हणजे हाताने क्रश करायची आणि रस्स्यात टाकायची. याचा कच्चेपणा जाईस्तोवर हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि हे असं भाजल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे आपण सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. मिक्सरमध्ये बारीक करताना पाणीसुद्धा घालायचं त्यात, आणि पाणी घातल्याने हे थंडसुद्धा होईल.
साधारण एवढं छान असं बारीक व्हायला हवं. त्यामध्ये परत तेल. आता तेलाची क्वांटिटी बघा थोडी वाढवलेली आहे मी, म्हणजे अर्धा किलो जर कांदा आहे तर साधारण 100 ग्राम तेल यामध्ये घातलेलं आहे. मोहरी, तमालपत्र आणि हा वाटलेला मसाला. ह्याला आता छान परतून घेऊ. हळद, तिखट, जिरे पावडर, धने पावडर. जिरे पावडर अर्धा चमचा, धने पावडर साधारण 1 चमचा, हळद अर्धा चमचा आणि तिखट आपल्या चवीनुसार, आपल्याला किती तिखट हवं त्यानुसार. ह्याला आता छान आपल्याला परतून घ्यायचं आहे तेल सुटेस्तोवर, आणि तेल सुटल्यानंतर याचा रंगसुद्धा छान असा येईल. आपली भाजी तयार. आता याला पहा तेल सुटलंय आणि छान रंग पण आलाय. गरम मसाला, काळा मसाला, यामध्ये आपण फक्त आता काळा मसाला घालतोय. आणि काळा मसाला कसा केला हे पाहायचं असेल तर या लिंकवर क्लिक करा. आता तुम्ही बघाल की ग्रेव्ही आपली तयार आहे, घट्ट आहे आणि बाजूला मी गरम पाणी ठेवलेलं आहे. कारण काय असतं की ज्यावेळी आपण शेवभाजीची ग्रेव्ही बनवतो किंवा रस्सा बनवतो तर तो पातळ असावा, कारण घट्ट असेल तर त्याच्यात शेव गेल्यानंतर तो अजून घट्ट होईल, मजा येणार नाही, ते पिठलं होईल. म्हणून ती ग्रेव्ही पातळ असावी. आणि आता यामध्ये मी पाणी घालणार आहे, पण तेही गरम. त्यापूर्वी यामध्ये मीठ घालू आपण. मीठ. हा आहे खासियत बाजार. ही सगळी भांडी आणि या वस्तू आपल्या या खासियत बाजारमध्ये उपलब्ध आहे आणि याची माहिती खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधा. आणि कधीही जेव्हा भाजी शिजवत असताना आपण पाणी घालतो तर ते गरमच घालावं, जेणेकरून काय की भाजी शिजवण्याची प्रक्रिया थंड पाणी घातल्यावर बंद पडते, पण गरम पाणी घातल्याने ती बंद पडत नाही. साधारण एवढी घट्ट ही ग्रेव्ही हवी. आता बघा यातला तेलाचा तवंग तुम्ही पाहिला असेल की छान असा लाल तवंग आलेला आहे. तर यामध्ये किती किती प्रकारची तेलं ॲड झाली. एक तर आपण कांदा भाजला तेव्हाचं तेल, फोडणी दिली तेव्हाचं तेल, त्यामध्ये आपण खोबरं घातलेलं आहे सुकं त्याचं तेल, खसखस वाटून घातली आहे त्याचंसुद्धा तेल सुटतं. आणि एकूण जर मसाला तुमचा छान भाजला गेला असेल तर त्याला तेल सुटायलाच पाहिजे आणि तेल सुटल्याशिवाय मसाला भाजला गेला असं समजत नाही. आपण ह्याच्यामध्ये फक्त थोडीशी कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर.
आता गॅस कमी करू, आपण सर्व करू. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला घालायची आहे साधारण एक 2 चमचे आल्याची पेस्ट. आणि सगळ्यात शेवटी आलं का घालायचं हे खाल्ल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. यामध्ये आपली तुरकाठी sev. खा शेवभाजी खायला येता आमच्या जळगावले, अशी तिथली काहीतरी भाषा असते. असे थोडंसं ब्रेक ब्रेक करत बोलतात. तुम्ही जर जळगावला गेलात तर अशा पद्धतीचं बोलणं तुम्हाला ऐकायला येईल. आणि शेवभाजी जर खायची असेल तर या आमच्या जळगावला किंवा पाहत राहा Masteer Recipes.